Fadnavis, त्यानंतर अजित पवारांनी काल तुमच्या बॉसनी तुम्हाला तंबी दिल्याची बातमी आहे. काय नेमकं प्रकरण आहे? शिंदेंनी भेटीत तुम्हाला काय सांगितलं?
इकडे बघ.
याच्यामध्ये संपूर्ण प्रकरण तुम्हाला माहिती आहे, पण तरी मी तुमच्याशी बोलतो. Nilesh Ghaywal प्रकरणामध्ये जे जे दोषी लोक आहेत, जे जे आजूबाजूला सपोर्टिंगला आहेत आणि ज्याच्यामुळे वर्षानुवर्ष कोथरूड परिसरामध्ये गुन्हेगारी वाढते, याच्यावर तुम्ही आम्ही सगळ्यांनी बोलत होतो. आणि या बोलण्यामध्ये माझा साधा प्रश्न होता तिथल्या सत्ताधाऱ्यांना की Nilesh Ghaywal टोळीचे सदस्य, त्यांचे प्रमुख लोक दादांच्या आजूबाजूला असतात, त्याचा त्यांनी खुलासा केला. हा सोपा माझा विषय आणि पुणे शहर भयमुक्त झालं पाहिजे हा माझा विषय. त्याच्यामध्ये पासपोर्टमध्ये फेरफार केली आणि आज पोलिसांची नाचक्की झाली. आपण बघत असाल तर इंटरपोल सारख्या संस्थेला पोलिसांना विनंती करावी लागली की आम्हाला ह्याच्यामध्ये मदत करा. ही पोलिसांना विनंती का करावी लागली? तर एक गुन्हेगार मोकाट वर्षानुवर्ष त्या कोथरूड आणि पुणे शहराच्या जिल्ह्याच्या आजूबाजूला जे गुन्हेगारी करत होतात त्याच्यामुळे आज ही नामुष्की पोलिसांना ओढली गेली. ह्याला जबाबदार कोण आहे? तर ह्याच्या जबाबदार जर आम्ही जर विचार जनता म्हणून विचारत असेल की चंद्रकांत दादा पाटलांच्या आजूबाजूला असलेले गुन्हेगार जर तुमच्या आजूबाजूला असेल आणि तुमचा सपोर्ट घेऊन जर ह्या पुणे शहरामध्ये गुन्हेगारी वाढत असेल तर तुम्ही त्याचा खुलासा करा. ही साधाच माझा प्रश्न होता. आणि प्रश्न कोणाला विचारणार आपण? तर प्रश्न विचारणार तर त्या भागात आज मंत्री म्हणून काम करतात, आज प्रमुख आहेत भारतीय जनता पार्टीचे, आणि ह्यांना आपण प्रश्न विचारणार. आपण थोडीच सामान्य माणसाला किंवा एखाद्या हातगाडीवाल्याला किंवा एखाद्या पानटपरीवाल्याला जाऊन विचारणार का अरे पुणे गुन्हेगारी चालू झाली आणि तू उत्तर दे. ते पुणेकर म्हणून साधा प्रश्न होता. मी एक पुणेकर म्हणून त्यांच्याशी बोलत होतो. मी शिवसेनेचा महानगर प्रमुख पदावर असलो तरी पहिला पुणेकर आहे आणि पुणेकर म्हणून मी साधा प्रश्न त्यांना विचारत होतो. आणि हा प्रश्न विचारता विचारता त्यांनी समीर पाटील नावाची व्यक्ती माझ्या समोर आली. मी फक्त म्हणतो समीर पाटील नावाचा व्यक्ती दादांच्या आजूबाजूला घुटमळत पुण्याची गुन्हेगारी वाढवण्यासाठी प्रयत्न करतो. तर मी समीर पाटील हा मी पाहिलाच नव्हता. मग आज समीर पाटील कोण आहे? तर त्यांनी मग तुमच्याकडे प्रेस घेतली, मी धंगेकरांकडं आब्रू नुकसान भरपाई दावा दाखल करेन, मी 100 कोटीचा मालक आहे, मी हे करतो, मी ते करतो. मी म्हणलो आता जर हा माणूस जर आपल्याला चॅलेंज नाही, पुणेकरांना चॅलेंज देतोय, रवी धंगेकर पुणेकर, आणि माझा तसं म्हणायला गेलं तर Nilesh Ghaywalचा माझा वाऱ्याला बी आम्ही एकमेकाच्या कधी येणार नाही, पण मला त्रास नाही. पण विषय असा की आज पुणे शहरामध्ये जी गुन्हेगारी वाढली त्याच्या बोलणं हे कर्तव्य माझं. आणि मी या पुणे शहरामध्ये 30-40 वर्ष आज सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना पुणेकरांमध्ये अनेक वेळा जावं लागतं आणि माझी बांधिलकी पुणेकरांची कार्यकर्ता म्हणून की ते पुण्याला आलेलं संकट किंवा पुण्यामध्ये बदनामी होती की पुण्यामध्ये सर्वसामान्य लोकांना जगता येत नाही. आज महिला भगिनी आहेत ज्यांचे मुर्दे पडतात त्या भगिनींचं कुंकू पुसलं जातं. याची जबाबदारी तुमच्या आमचे कार्यकर्ता म्हणून माझी आणि सगळ्यांचीच आहे. आणि मग मी दादांना प्रश्न विचारल्यानंतर हा समीर पाटीलला जो एवढा राग आला, तर मग मी समीर पाटील हा कोण शोधायला गेलो, तर तो म्हणला माझा एकही केस येत नाही. तर मी त्याच्या सांगलीला गेलो. सांगलीला गेल्यानंतर ते मोकासारखे त्याच्यावर कारवाई झालेले पेपर आहेत, त्यांनी चिटिंग केलेले पेपर आहेत, गुन्हे दाखल आहेत त्याच्यावर. हे पेपर तुमच्या समोर मी ठेवतोय. हे सगळे समीर पाटील असलेले गुन्हे सांगलीमध्ये. हे बघ, आता हे मी कोणाशी भांडतोय की समीर पाटील हा जो गुन्हेगारी चालवतो आणि नुसताच तो चालवत नाही, तर पोलीस स्टेशनमध्ये सगळं तो जो बोलेल ते चालतं. आणि अनेक पोलीस अधिकारी माझ्याशी बोलले आणि पोलीस अधिकाऱ्यांनी हे सांगितलं की ह्याच्यामध्ये समीर पाटील नावाचा व्यक्ती इथं ढवळाढवळ करतो, कोणावर गुन्हे दाखल करायचे, कोणावर केस करायचा, घायवळ टोळीला काय पोषक वातावरण असेल त्या या पोलीस स्टेशनमधनं तो कार्यरत असतो. मग मी साधा प्रश्न परत दादांना विचारला की दादा ह्याच्यामध्ये तुम्ही खुलासा करा, तर दादा काही खुलासा करायला तयार नाही. आणि मग भाजपाची लोक माझ्यावर हल्ला करायला लागले. मी भाजप म्हणून भांडतच नाही, पुणेकर म्हणून एक लोकप्रतिनिधी. मग भाजपाने मग त्यांच्या सोशल मीडिया, मग माझ्या नावाने सोशल मीडियावर माझ्यावर भडीमार. अरे मी विचारतो तुम्हाला Nilesh Ghaywalवर काय करायचं, तुम्ही माझ्यावर काय विचारताय? मी काय केलंय तुमचं? मी फक्त तुम्हाला एवढंच विचारलं की पुणे शहरामध्ये गुन्हेगारी चालती आणि ही गुन्हेगारी थांबली पाहिजे. हा माझा साधा प्रश्न. ह्याच्यावर कुठलाही भाजपचा कार्यकर्ता बोलत नाही आणि जो बोलत नाही त्याचा मला पाठिंबा. जे बोलतात ते फक्त आता त्यांच्या पक्षामध्ये एकमेकाला लांगून चालन की मी तुमच्यासाठी किती बोलतो. मग दादा
पुण्याचे खासदार पण बोलत नाही याच्यावर.
त्याच्यावर येणार आहे, हळूहळू सगळं येणार आहे, तर त्याच्यावर येणार आहे. आणि त्याच्यामध्ये मग हे सगळं करत असताना मला तो समीर पाटील बोलला की धंगेकरून मोका करा. आणि मग अजून मी माहिती घ्यायला लागली, हा तर लय पुढचा आहे, आता गुन्हेगार मोकाला कोणी म्हणतो लोकप्रतिनिधीला मोका करा. मग मी अजून माहिती घेतली की माझे काय गुन्हे आहेत, माझे काय गुन्हे आहेत आणि खोटे खोटे गुन्हे तयार करून माझ्यावर केसेस करायची जी तयारी चालू झाली. मग माझ्या अजून पोलीस खात्यामध्ये अनेक माझे मित्र आहेत, त्यांनी म्हणले धंगेकर तुम्ही काळजी नका करू, तुमच्यासाठी एक दोन गुन्हे आमच्याकडे तयार आहेत, फक्त आता आदेश आलेला आहे, फक्त तुमच्या दाखल करायचं. मग म्हणलं मी काय केलं असं, आता आपण सगळे आपण बसलोय इथं, माझ्या पलीकडे कोण काय चर्चा करतं हे मला माहित नाही, पण इथे येऊन स्टिंग ऑपरेशन करून वर्षानुवर्ष करून की धंगेकर कुठे सापडतोय का? मग आता त्यांनी मोका कसा करायचा किंवा तडीपार कसं करायचं किंवा काय जे आहे ते त्यांच्या डोक्यातला प्लॅन मला माहित नाही. पण मला पोलीस खात्याने सांगितलं की तुमच्याकडची बी तयारी आमची चालू आहे. तर मी साधा प्रश्न की मी मी कुठल्याही जे काय माझ्या त्यांनी चुकीचे केलं तर मी समोर जायला माझी ताकदीने मी जाईल. आणि मी काय हे केलं म्हणून माझं तोंड का बसल हे कोणी मनात आणू नका. त्यांनी काल शिंदे साहेबांना भेटलो, शिंदे साहेबांना मी म्हणलं, साहेब तुम्ही मला म्हणताय की तुम्ही बोलू नका, मी त्यांच्यावर अजिबात बोलत नाही, अजिबात बोलत नाही, त्यांच्यावर टीका करत नाही, त्यांच्याशी म्हणजे त्यांचं मन दुखून असं बोलत, मी फक्त प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर ते का देत नाही मला कळत नाही. मग मी साहेब म्हणलो, पुण्यामध्ये आज तुम्ही बघितलं असेल, आज पुण्याची नाचक्की झाली, पोलिसांची नाचक्की झाली, ह्याच्यावर कोणच बोलत नाही, फक्त एकमेकाला वाचवण्याचा प्रयत्न करतात. आणि काल शिंदे साहेब जे बोलले की गुन्हेगार कुठल्याही पक्षाच्या जवळ असला तरी आम्ही कारवाई करणार, क्षमा करणार नाही, मला तेच म्हणायचं होतं. हेच अपेक्षित मला चंद्रकांत पाटलांकडून, जे शिंदे साहेब जे बोलत होते तीच भावना मला पुण्यासाठी त्यांची भावना होती. मग त्यांचे खासदार आहेत, आमदार आहेत, मंत्री आहेत, मग त्यांनी सोशल मीडियावर वेगळंच म्हणजे हा विषय बाजूला केला. सोशल मीडिया, मग भाजपची सोशल मीडिया, मग डॅमेज कसं करायचं? शिंदेंनी मोडला धंगेकरांचा इंगा, हे कोण बोलतोय? हा ते रवी अनासपूरकर, ते कामाला आहेत ते भाजपच्या कुठल्या तरी मंत्र्याकडे. आता माझा इंगा मोडला. दुसरा, महायुतीत कुरापती, धंगेकरांच्या पाठीशी रोहित पवारांची बारामती. आता हे कोण करतंय? हे भाजपचे मीडिया. पण भाजपच्या मीडियाला माझी विनंती आहे, मी माझ्यासाठी भांडतच नाहीये, तुम्ही आमच्या कुटुंबावर अन्याय करताय, माझ्या मुलाला तुम्ही या राजकारणात घेताय, वय वर्ष 21, त्याला अजून शिक्षण त्याचं संपतंय आता, आणि तुम्ही आमच्या कुटुंबावर हल्ला करता. मागच्या निवडणुकीत आमच्या पत्नीवर तुम्ही हल्ला केला, तुम्ही आमच्या पत्नीचं नाव घेऊन आमच्यावर अन्याय केला. आमच्या कुटुंब म्हणजे मी बोलतोय माझ्या कुटुंबावर तुम्ही येताय, माझ्या लहान मुलावर येताय, आमच्या पत्नीवर येताय. अरे राजकारण असतं, आम्ही तुमच्या मुलाबाळावर कधीच बोलणार नाही, आम्हाला कळतं, आम्ही त्या संस्कृतीत वाढलोय की आमची लढाई हे युद्ध आम्ही लढू ना, पण तुमच्या मुलाबाळांवर आम्ही कधीच जाणार नाही. आणि आम्हाला मिळेल संधी तरी आम्ही बोलणार नाही, कारण ही राजकीय संस्कृती नाही. हा महाराष्ट्र यशवंतराव चव्हाणांचा आहे, हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा आहे, हा महाराष्ट्र सगळ्यांचाच आहे. आणि ही संस्कृती आज पण या पुण्यात नव्हती. ते माझ्या कुटुंबिक हल्ले करता, माझ्या लहान मुलावर, 21 वर्षाच्या मुलावर हल्ला करता तुम्ही, ही पद्धत नाही. भाजपचा एकला चला रे धंगेकर भितर, अरे मी कशाला भितर, तुम्ही एकटेच लढा, आमचं काय म्हणणं आहे का तुमच्या पक्षाचा मी थोडीच मागे घेतो.
धंगेकरजी, धंगेकरजी, तुम्ही बरंच काही सांगतायत.
खाली घ्या थोडा.
काल तुम्हाला एकनाथ शिंदे सुद्धा बोलून गेलेले आहेत की बोलू नका. तुम्हाला असं वाटतं का तुम्ही चूक केली?
शिवसेनेमध्ये येऊन म्हणजे तुम्हाला रोखलं जातंय, पुणेकरांच्या भलाईसाठी तुम्ही बोलताय. आता तुम्ही जरा हळूहळू कमी बोलताल. चूक वाटते का तुम्हाला तुम्ही इथं आलात?
मी आज काय कमी बोलतो असं वाटतंय का?
नाही, तुम्ही अहो तुम्हाला शिंदे साहेब स्वतः पक्षाचे प्रमुख म्हणतात की पुणेकरांच्या हितासाठी बोलू नका.
काल काय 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 शिंदे साहेब तसं नाही बोलले बघा.
तुम्ही हितासाठी बोलताय. अहो तुम्ही आता मग बंद केलं तर तुम्ही राजकीय बोलू नका म्हणजे काय?
तुमचं राजकीय राजकीय ऐका ना, राजकीय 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 नुकसान झालंय का तुमचं?
राजकीय नाही,
राजकीय नुकसान झालंय का?
राजकीय नुकसान झालंय का?
माझा विषय हा आहे, मी पहिला पुणेकर आहे आणि शिंदे साहेबांनी काल मी जे बोलत होतो तेच बोलले. शिंदे साहेब म्हणले पुणेमध्ये गुन्हेगारी भयमुक्त झाली पाहिजे, गुन्हेगार थांबला नाही पाहिजे आणि ज्या गुन्हेगारांमुळे जर पोलिसांची आज नाचक्की झाली तर त्याची जबाबदारी कोणाची, तर तिथले प्रमुख जे आहेत पदाधिकारी त्यांची, मंत्र्यांची. हे मी आज बोलणार, उद्या बोलणार, परवा हेच बोलतो आणि आता इथेच बोलतो.
पण ते वाचवत आहेत
राजकीय
तुमच्या भूमिकेला एकनाथ शिंदेनी पाठिंबा दिलाय का काल?
कुठे इतर गुन्हेगारांना वाचवत.
राजकीय नुकसान आहे का तुमचं? राजकीय नुकसान झालंय का?
ह्याच्यामध्ये ज्या ज्या वेळेला मी आंदोलनं केली त्या त्या वेळेला मी बेरजेचं राजकारण केलेलं नाही. मला त्याचं राजकीय नुकसान आजपर्यंत मला ते भोगावं लागलं आणि मी ते भोगायला तयार आहे. पहिलं माझं राजकीय नुकसान सांगतो, मी पबवाल्यांवर आंदोलन केलं. ह्या पबवाले आंदोलन एकत्र येऊन माझ्या निवडणुकीत मला काय करायचं ते त्यांनी केलं. मी ती पोशोकारचं आंदोलन केलं, त्याच्यामध्ये ती सगळी फॅमिली माझ्या विरोधात रस्त्यावर उभा होता, त्यांची हस्तक माझ्या विरोधात होते. आज हे जे गुन्हेगार हे माझ्या विरोधात आहे, मी येणारच आहे. मी आयुष्यात बेरजेचं राजकारण केलेलं नाही. सत्ता असून असून मी काय हपापलेलं नाही, मी खुर्चीला हपापलेलं नाही. मी जनतेने मला ज्या पद्धतीने मला प्रेमाने जवळ घेतलं, मला जेवढं आशीर्वाद दिले ते मला बोलावंच लागेल. आज माझं कुटुंबाचं बी नुकसान झालं, माझं प्रोजेक्ट बंद झाला, माझी मुलं बाळं रस्त्यावर येतील अशी व्यवस्था त्या सगळ्या भाजपच्या लोकांनी केली.
कोणी केली? कोणी केली? नाव
मी सांगतो ना, माझे प्रोजेक्ट बंद केले तुमच्याच ह्याच्यामध्ये. तुम्ही मागच्या वेळेला निवडणुकीमध्ये माझे प्रोजेक्टवर जाऊन फोटो काढले, काय पत्रकारांनी चॅनेलला दाखवलं, वॉकची जागा घेतली. पण मी कधी आयुष्यामध्ये चुकीचं काम केलेलं नाही. हायकोर्टामधनं मला कोर्टाच्या लिलावामध्ये आम्ही 5-6 लोकांनी जागा घेतली, तर माझे हल्ले झाले ना, माझा आजही हल्ला मी पचवतोय. आज माझं घर उद्ध्वस्त व्हायची वेळ आली, पण मी माझ्या घराचं कधीच बोलणार नाही. तुम्ही म्हणले तुमचं तोटा, मला लय मोठा तोटा झाला, पण मी त्याला घाबरत नाही. जनतेच्या आशीर्वादाने मला आता 50,000 रुपये पेन्शन चालू झालेली, म्हणजे माझं कुटुंब जगू शकते जनतेच्या जीवावर आहे. त्यामुळे आता मला जनतेचे आभार मानले आणि त्यांच्यासाठीच काम करायचं आहे. आता मला भीती नाही मरेपर्यंत मला चटणी मिरची या जनतेने दिलेली आहे, पण त्याचाही काय नाही. पण ज्या पद्धतीने माझ्या कुटुंबावर हल्ला केला, माझ्या मुलाबाळांवर हल्ला केला, आमच्या पत्नीवर हल्ला केला, ही संस्कृती या महाराष्ट्राची काय पुण्याची का, ह्याचा सवाल तर मी नंतर विचारणार, त्याचा हिशोब तो दादांकडे माझा शिल्लक आहे, तो नंतर बघेल. पण आता
महायुतीमध्ये तुम्हाला घेरण्याचा प्रयत्न होतोय. भविष्यात जर असंच चाललं तर तुम्ही वेगळा निर्णय घेणार का?
मी शिंदे साहेबांवर विश्वास ठेवण्या पक्षात आलोय आणि शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं माझ्यावर प्रेम केलं, बघा राजकारणामध्ये प्रेम करणारा माणूस पाहिजे आणि पाठीवर हात टाकणारा माणूस पाहिजे, ती शिंदे साहेबांच्या रूपात मला दिसलेलं आहे. शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं माझा मान सन्मान केला त्यांच्या तर मी मनापासून आभारी आहे. आणि कालही त्यांनी मला माझी भूमिका ही होती की गुन्हेगारी मिटली पाहिजे. त्यांनी सांगितलं की पुण्यात गुन्हेगारींना क्षमा नाही आणि भविष्यामध्ये ते म्हटलं मी याच्यात लक्ष घालणार आहे, पुण्यातली दादागिरी आपल्याला थांबवायलाच लागेल. कारण हे त्यांचे एक वाक्य सूचक होतं की इथल्या माया बहिणी सुरक्षित राहिल्या पाहिजे, त्यांचे कुंकू या गुन्हेगार लोक पुसले जातात, हे थांबवण्याचं काम शिवसेनेला करावं लागेल. आणि हे काल ते बोललेले आहेत, त्यामुळे मला त्यांचा आहे त्याच्यापेक्षा जास्त अभिमान आहे.
हे सगळं समीर पाटील यांच्यापासून सुरू झालं.
धंगेकरजी, तो नवनाथ प्रवक्ता आहे भाजपचा, तुम्हाला आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे.
तर समीर पाटलांच्या विरोधातले जे पुरावे काय आहेत नक्की, त्यांच्यावर मोक्का आहे, काय गुन्हे आहेत, हे सगळं प्रकरण समीर पाटलापासून सुरू झालं. तर समीर पाटलांच्या विरोधातले काय काय पुरावे तुमच्याकडे आणि कुठले
हा, हे बघा, हे पुरावे
काय पण ते सांगली, त्याच्यामध्ये सांगली लिहिलंय.
काय आहेत ते दाखवा, सांगा आम्हाला.
पुण्यातले काय पुरावे? तुम्ही सांगलीचा विषय इथं मांडताय, पुण्यातले काय पुरावे तुमच्याकडे आहेत?
तुम्हाला आज एका दिवसात संपवायचे का कायम कायम चालू ठेवायचे?
नाही, आता सुरुवात जिथून झाली
आता
नाही,
ते
ह्याच्यामध्ये सुरुवात झाली,
एकदा संपून टाकू ना विषय, एकदा
तुम्ही सांगा.
सुरुवात
संपून टाकू.
हा, सुरुवात जिथून झाली ते सांगा फक्त.
सुरुवात सुरुवात ही सांगलीपासून झाली. आता मला कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये मी <coughs> देशमाने म्हणून कोण PI त्यांची भेट मागतो, ते मला फोनवर काय भेटत नाही. आता मला तिकडे जावे लागेल. मला त्यांनी जे खोटे गुन्हे या गुन्हेगारी दाखल करायला लावले त्याची यादी माझ्याकडे आली. मी परवा बी तुमच्याकडे एक पेपर दिला. अशी गुन्हेगार टोळी चालवण्यासाठी जे प्लॅनिंग केले मी त्याची माहिती घेतली. परत सांगतो, तो पूर्वी RR Patil साहेबांकडे होता आणि त्यांचा मानसपुत्र म्हणून फिरत होता आणि मग तो ड्रामा आता हिथं तो करतोय. त्याचे अनेक पुरावे माझ्याकडे आलेले, तुम्ही माहिती घ्या. मला सांगलीची लोक रोज भेटतात, भाऊ तुम्ही ह्याला सोडूच नका, हा चुकीचा माणूस आहे. आणि मी नंतर मी म्हणलो की कोण समीर पाटील, तर मला लक्षात आलं की तो माझ्याच मोका करतोय आणि माझे गुन्हे कसे दाखल करायचे. तो दादांच्या मार्फत आता तिथं तो पोलीस खात्यात चालू आहे माझ्या, तर माझं काय हरकत नाही.
नाही धंगेकर साहेब, एक प्रश्न आहे, एक सिंपल.
म्हणजे चंद्रकांत पाटील चंद्रकांत पाटील मोक्का लावण्यासाठी पुढे येत आहेत तुमच्यावर.
हा,
मग चंद्रकांत पाटील तुमच्यावर मोक्का लावणार?
मग आता समीर पाटीलची भाषेत तो बोलतोय ना,
नाही, तुम्ही
नाही, पण एक हा एक कागद आहे हे.
हा गंभीर आरोप करताय तुम्ही.
सांगितलं की तुमच्या कार्यालयात स्टिंग ऑपरेशन करण्यात आलं. काय स्टिंग ऑपरेशन केलं काय?
ते आता तुमच्या चॅनलला दाखवलं होतं कोणाच्या तरी की इथे स्टिंग ऑपरेशन केलं तर करू द्या, माझं काय हरकत नाही. मी लढायला तयार आहे, जेलला जायला तयार आहे, सगळ्या गोष्टी, पण मी पुणेकर आहे आणि माझा आवाज कोणी जगातला मत बंद करू शकत नाही. मी सत्य बोलतो. माझं सत्य असेल तर कोणी चौकात कुठेही कुठेही मला बोलवतो, माझं सत्य मी बोलेन आणि माझी चूक असेल तर मी मागे घेईन, मी त्यांचं माफी मागून येईल.
नाही
पण
नाही, हे हा मोका संपलेला आहे. 2001 त्याच्यावर तारीख दिसते, एक झालेला आहे. काय झालेलं आहे नेमकं हे कशा संदर्भातली कागदपत्र, स्टेटस काय आहे?
स्टेटस काय आहे त्याचं?
आणि मी काय म्हणतो, सज्जन माणसावर काय मोका करतात का? मोका काय सज्जन लोकांवर करतात का? मोका अहो त्याचे अनेक मोकाला
गुन्हा काय होता तो? गुन्हा काय होता? मोका लागला तर 2001 च दिसतंय ते सांगलीतलं.
लागल्यानंतर काय एका केसवर मोका लागतो का?
एका केसवर मोका लागत नाही, एनसीवर मोका लागत नाही. त्याच्या मागची मोठी स्टोरी ती आपल्याला परत शोधावं लागेल. ती चालू आहे, काम बंद नाहीये. आणि याच्यामध्ये आज शिंदे साहेबांचे मी मनापासून आभार मानेन की त्यांनी बी पुणे शहरात गुन्हेगार मुक्त झालं पाहिजे. आज पुणे पोलिसांना इंटरपोल सारख्या संस्थेला विनंती करावी लागते, हे ह्याच्यावर कोण बोलत नाही का? पुणे पोलिसांची ही नाचक्की नाही का? मग हे वाढवलेलं भांडवल कोणामुळे वाढलं याची माहिती तर पोलिसांनी घेतली पाहिजे आणि ह्यांनी जाहीर केलं पाहिजे. त्यांची माझ्या विरोधात बोलतात, मी काय मला बोला, पण तुम्ही निलेश घायवालचं काय हे सगळ्यांनी बोललं पाहिजे.
पण तुमचा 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 वाद
धंगेकरजी, तुम्हाला एकनाथ शिंदे म्हणतात तुम्ही बोलू नका, मात्र भाजपचे आत्ताच प्रवक्ते जे आहेत नवनाथ बनते म्हणतायत की धंगेकरांना सांगा आत्मचिंतन करायची गरज आहे, त्यांना ते आत्मपरीक्षण करायची गरज आहे. तुम्ही काही बोलता, कसले आरोप करताय.
मी त्यांच्या दृष्टीने जेवढे त्यांच्याकडे शब्द आहेत त्यांना मी बांधिले, ते म्हणजे नालायक तर नालायक, वाईट तर वाईट, ही भाजपने बोललं पाहिजे. पण त्यांनी काय बोलू द्या, मला त्याच्याबद्दल दुमत नाही, पण मी जे बोलतो हे त्यांनी खोडून काढलं.
नाही, पण एक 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 साधा साधा हा.
ते तुमच्यावर आरोप करतात, तुम्ही नाही का आता तुमच्या नेत्यांकडे आरोप करणार की बंद करा त्यांना सांगा बोलायला माझ्या विरोधात?
मी सांगितलं की मी वाईट आहे, पण मी जे बोलतो त्याच्यावर त्यांनी बोललं पाहिजे.
अहो, भाजपचे नेते तुमच्या विरोधात तक्रार करतात, तुम्ही नाही का करणार त्यांच्या विरोधात?
पण तुम्ही तक्रार नाही करणार का त्यांच्या विरोधात?
त्यांच्यावर कोणाला तक्रार करणार?
देवेंद्रजीकडे, एकनाथ
हा,
अहो मी काय म्हणतो,
शिंदेकडे.
प्रदेशाध्यक्ष आहे ना त्यांचे.
हे सगळं त्यांना कळतं, त्यांची गुप्तहेर यंत्रणा आहे, पोलीस खाते, सगळं कळतं. फक्त आता बोलायचं कोणी. आणि तुम्हाला सांगतो, हे जर नाही थांबलं, मी धंगेकर राजकारण हा बाजूला ठेवा, हे जर थांबलं नाही तर पुण्यात आज लय अवस्था खराब आहे. आज 70 टोळ्या पुणे शहरात कार्यरत आहे. कालच आपापल्या चौकात कोयते निघले, कोयत्याची भांडणं रोज आहे, ते थांबवलं पाहिजे ना.
पण हे कोणी कोणी टोळ्या कोणी वाढवल्यात? आणि तुमचं म्हणणं असेल, तुमचा
आता
तुमचा राग चंद्रकांत पाटलांवर आहे, तुमचा राग चंद्रकांत पाटलांवर आहे का
वाद चंद्रकांत पाटलांशी का समीर पाटलांशी?
माझा राग,
निलेश गायकवाडवर आहे? कारण का आंदेकर प्रकरणात तुम्ही बोलला नाही, आंदेकर प्रकरणात तुम्ही बोलला नाही, मारणे प्रकरणात तुम्ही ही भूमिका घेतली नाही.
का समीर पाटलांशी?
आज निलेश गायकवाड प्रकरणाला तुम्ही चंद्रकांत पाटलांवरती आरोप करताय.
मी आरोप करत नाही, मी विनंती करतो की तुम्ही खुलासा करा. आरोप करत नाही, तुम्ही तो डोक्यात सगळ्यांनी काढा की मी आरोप अजिबात करत नाही. पुणेकर म्हणून त्यांना प्रश्न विचारला, आरोप अजिबात करत नाही. त्यांनी याच्यामध्ये खुलासा करा आणि त्यांनी सांगा की मी नसते नाबूद करतो. मी आंदेकर टोळीवर बोललो, आंदेकर टोळीवर जो ज्या पद्धतीने कारवाई झाली पुणेकरांनी बघितली, पुणे पोलिसांचं स्वागत केलं, मी कमिशनरांचं अभिनंदन केलं. आज ह्याच्यामध्ये आमची एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही ज्या पद्धतीने राजकारणाचा भाग ह्याच्यामध्ये नंतर पुन्हा सुरक्षित करा. मी दादांवर अजिबात आरोप करत नाही, उलट ते माझे आरोप करतात. त्यांचं सोशल मीडिया माझ्या विरुद्ध आज आणि माझ्या कुटुंबिक हल्ले थांबवा जरा. माझे कुटुंबिक हल्ले नाही थांबवले तरी मला काय हल्लं नाही, पण तुम्ही माझ्या 21 वर्षाच्या मुलावर अन्याय करता.
ही काय लोक तुमची संस्कृती आहे का? आणि जे बोलतात त्यांनी हे समजलं पाहिजे. त्याच्यामध्ये मी पुणे शहरामध्ये होणाऱ्या अन्यायाला सारखं बोलणार आहे आणि याच्यामध्ये राजकारण नाही. मी लोकप्रतिनिधी आहे, माझ्याकडे आज लोक येतात. आज अनेक प्रश्न आहेत. काल मी लोकमान्य नगरमधला तो विषय होता म्हाडाचा, तिथले नागरिक आले होते आणि त्यांचंही पत्र मी फडणवीस साहेबांना पाठवलंय. निर्णय घ्या, जनतेसाठी तुम्ही निर्णय घ्या. आणि फक्त तुम्ही भाजप म्हणून मी बोलत नाही, एक पुणेकर म्हणून ज्या ज्या वेळेला अन्याय होईल ज्या ज्या वेळेला मी बोलणार ना, आणि बोलायला माझं तोंड कोणच बंद करू शकत नाही.
ऐका ना, तुम्ही तुमच्या मुलाचा विषय वारंवार काढताय की त्याला मध्ये आणलं जाते, पण तुमच्या मुलाचे गजानन मारणे सोबतचा फोटो समोर आला, त्याच्या हातात बंदूक असल्याचा फोटो समोर आलेला आहे. हे पुरावे भाजपकडून देण्यात आलेले आहेत. तुम्ही आता जे आरोप चंद्रकांत दादांवर करताय त्याचा एकही पुरावा आतापर्यंत तुम्ही समोर मांडलेला नाही. तुम्ही फक्त समीर पाटील आणि Nilesh Ghaywal यांचे फोटो समोर आणलेले आहेत. तुम्ही सुद्धा पुराव्यानिशी का बोलत नाही?
मोक्याचे कागद तुमच्याकडे आहेत का? आणि ते मोक्याचे आहेत की दुसऱ्या केसचे?
ते पण सांगलीचे जे कागदपत्र आहे त्याच्यातून
आता जे दाखवलंय ते कागद कुठले आहेत?
हा,
ते आता जे दाखवलंय तुम्ही ते कागद कुठले आहेत?
अरे
अरे मुलाचं तर बोलू दे.
याच्यामध्ये आता माझ्या मुलाला आहे 21 वर्ष, बरोबर आहे.
मुलाच्या बद्दल बोला.
21 वर्षाच्या मुलाला हे तो आता कॉलेजमध्ये, तो आजचा फोटो नाही, 2 वर्षाचा फोटो आहे. आणि 2 वर्षाचा फोटो तर त्या 2 वर्षापूर्वी तो गणपतीला गेला होता दर्शनाला, तिकडे ते मारणे भेटले, ते फोटो निघला, विषय निघला. त्यांनी मारणींसाठी कोणाला फोन केलाय, मारणींसाठी कुठल्या पोलीस स्टेशनला गेलाय, मारणींना त्याला बघून कुठला पोलीस अधिकारी मारणींना मदत करेल का? आणि त्याला मी बी आमदार नव्हतो, त्यामुळे मी नगरसेवक होतो, त्यामुळे तो बी विषय राहतो. हा साधा माणूस आहे, रोडने चालला, फोटो काढला, विषय संपला. दुसरी गोष्ट, माझ्या मुलाच्या हातात बंदूक आहे, तो शाळेच्या ह्याच्यात तो त्याची खेळण्यातली बंदूक आहे. आणि हा आजही तुम्हाला दाखवतो की तुम्ही लहानपणी खेळायचंच नाही का बंदूक?
खेळण्यातली बंदूक
दिवाळीच्या
त्यांनी काय चमचा लिंबू खेळायचा,
दिवाळीच्या असेल.
धंगेकरच्या बॉलने चमचा लिंबू खेळायचा 14व्या वर्षी, बंदुकी खेळणारच ना. आणि खेळण्याची बंदूक आहे ती. पाहिजे तर आता 2-3 दाखवतो घरात, फुगे फोडायची बंदूक आहे, त्यांनी फुगे नाही फोडायचे, शिकायचंच नाही.
पण तुम्ही चंद्रकांत दादा पाटलांसोबतचा एकही पुरावा का देत नाहीये ज्याचे Nilesh Ghaywal सोबत थेट संबंध आहे असं
हाताचे कागद हे मोक्याचे मुलाचे कागद कुठले आहेत?
मी मी पुरावे देण्यापूर्वी त्याचे फोटो एकदम जवळचे तुम्ही मला तुमच्याकडूनच मला मिळाले तुमच्या त्या प्रेसमध्ये आणि माझ्याकडे बी होते.
तुम्ही सातत्याने सांगताय?
मग आता ह्या पुराव्याच्या पलीकडे काय देऊ शकतो मी?
आणि
तुम्ही एकदा एक बघा, एक एक
ते पाटील पाटील म्हणतायत की तुम्ही त्यांच्या
समीर पाटील आणि चंद्रकांत पाटील आणि निलेश तुम्ही समीर पाटलांवर आरोप करताय सातत्याने.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, तेच बोलतो मी. त्याच्यामध्ये कोरोनाच्या काळामधले फोटो, त्यामध्ये Nilesh Ghaywal, समीर पाटील, चंद्रकांत दादा, पोलीस अधिकारी, हे 7-7 वर्षापूर्वीचे फोटो. बरं, एकदा फोटो येतो, चला रस्त्याने आमचा येतो. माझा इथे टिपू सुलतान कोण आहे त्याच्यावर एक फोटो दिसतो.
पठाण हा कोण? आता रस्त्याने आला, फोटो काढला, मी काय विचारणार का कोण इंजिनियर आहे का डॉक्टर आहे का? मी काय सगळे चेहरे ओळखतो का? काढला काढला तर काढ बाबा, पण मी त्याला फोन केलाय का? एकदा काढला असेल. आता यांचे वारंवार जर फोटो असेल आणि यांच्या टेबलवर बसून जो काम करत असेल तर त्याला विचारणार ना.
समीर पाटील बरोबर तुमचा वाद आहे की चंद्रकांत पाटलांशी आहे आणि हे मोक्यातले कागद तुमच्याकडं कुठल्या कुठल्या केसच्या संदर्भात?
समीर पाटील हा मी ओळखतच नव्हतो. समीर पाटील कोण एवढं विचारल्यानंतर हा समीर पाटील आला. हा समीर पाटील आता आम्हाला माहिती नाही. मग तो जाऊ म्हणला
पुण्यात काय गुन्हे दाखल आहे त्यांच्यावर? पुण्यात काय गुन्हे आहेत का?
मी त्याचे ते सांगतो की त्याच्यावर पूर्वी एक गोळीबार झाला होता, त्याच्यावर एक गोळीबार झाला होता, त्याचे पेपर तुम्हाला मी कोणातरी मध्ये दिलेत असं मला वाटतं. मग गोळीबार कोणावर झाला, खुनी हल्ल्यात कोण वाचलं, हे तुम्हाला मला सगळ्यांना माहिती आहे, प्रेसला माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. मग जर हा एवढा सज्जन माणूस दादाच्याकडे असेल तर मग किती सज्जनांची यादी दादांकडे असेल तेवढंच मी विचारतो, बाकी काय विचार.
ते म्हणताय मी त्यांच्या कार्यालयात काम करत नाही, तुम्ही आरोप करताय.
मला नंतर लक्षात आलं तर 100 कोटीचा मालक कसं झाला. मग आता मी बऱ्याच तरुणांना सांगितलं की दादांकडे जा, तुम्हाला 100 कोटीचा मालक व्हायचं.
आता एकनाथ शिंदे म्हटलं तुम्हाला की तुमचं कौतुक केलं, तुम्ही असं म्हणता की ते तुमच्या पाठीशी आहेत.
कौतुक नाही केलं. कौतुक नाही केलं ते हा बस कौतुक नाही केलं.
गुन्हेगारी संपली पाहिजे म्हणजे. हा,
मी काय माझं कौतुक मला मी काल मला जे अपेक्षित होतं ते बोललो की पुणे नाही नाही पाठीशी नाही, मी चुकीचं वाटलं तर ते मलाही बोलतील ना.
बर, म्हणजे ते तुमच्या पाठीशी आहेत.
मग तुम्ही
आणि आता ते तुम्ही जे सगळं करताय हे सगळं
आताच्या स्टँडवर
तुमची आताची जी भूमिका आहे,
करताय त्याला पाठिंबा आहे का त्यांचा?
तुमच्या आत्ताच्या भूमिकेला एकनाथ
आत्ताची भूमिका, आताच्या
महायुती
शिंदे यांचा पाठिंबा आहे का?
भूमिकेला पाठिंबा आहे का?
आहे का?
माझी भूमिका पुण्यात गुन्हेगारी मुक्त झाली पाहिजे, त्याला पाठिंबा त्यांचा आहे.
आहे ना.
नाही, ही भूमिका तुमची वैयक्तिक आहे का पक्षाची भूमिका आहे?
दुसरं म्हणजे आता हे सगळं
नाही नाही बघा, याच्यामध्ये माझी नाख्या पुणेकरांची भूमिका ही आणि पुणेकरांची भूमिका ही सगळ्यांची भूमिका, पुणेकरांची भूमिका आहे.
वैयक्तिक भूमिका आहे का पक्षाची आहे?
आणि तुम्हाला का अपेक्षित आहे ते विचार, मी डायरेक्ट विचारू.
ऐका ना,
नाही नाही,
डायरेक्ट तुम्ही जे
डायरेक्ट प्रश्न आहे, डायरेक्ट
तुम्ही सोडलं तर बाकी
बोलताय ते एकनाथ
हो शिंदे
लोक का नाही बोलत?
शिंदेना मान्य आहे का?
आता सगळं तुमच्या कुटुंबावर येते असं तुमचं म्हणणं आहे, तुमच्यावर
तुम्ही सोडलं तर बाकी लोक का नाही बोलत मग?
हे पक्षाला मान्य आहे का?
कारवाई होणार, मोकासारखी कारवाई होणार असं तुम्ही म्हणताय.
पक्षाला मान्य काय? पक्षाला मान्य काय?
असं असताना सुद्धा मग एकनाथ शिंदे तुमच्या पाठीशी का नाही? ते का ठामपणे तुमच्या पाठीशी उभे राहत नाही?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
ते फक्त म्हणले की महायुतीत जायला नको,
अजितदादा पण म्हटले की तुम्ही
एक
म्हणजे
सेनेत असल्याचं,
एक
त्यांचा पाठिंबाच आहे
तुम्ही
एक एक मिनिट.
महायुतीला, तुम्हाला नाही.
सेनेत असल्याचं विसरलाय तुम्ही, अजितदादा म्हणतात असं.
मी माझ्या आयुष्यामध्ये माझं काम सांगायला कुठल्या नेत्याकडे गेलो नाही. माझं वैयक्तिक काम, माझ्या कुटुंबाचं काम. जे हल्ले परतोची माझी ताकद आहे, ज्या दिवशी ताकद नसेल तेव्हा मी कारवाईला तयार आहे. मी कधी माझी झोळी घेऊन जाणार नाही, कोणाकडे जाणार नाही की तुम्ही मला वाचवा. मी चुकलो तर मी माझं तयारी आहे. आणि माझ्यावर हल्ले झाले ते काय आज होतात का? माझ्या 30 वर्षापासून माझ्यावर हल्ले होतात.
पण अजितदादा म्हणतायत की तुम्ही विसरले, सेनेत असल्याचं तुम्ही विसरलात, हे खरं आहे का?
बर, तुम्ही आता म्हणालात की
बघा, अजितदादा माझे नेते, मी कालही सांगितलं, आजही सांगितलं, उद्याही सांगितलं. पण ह्या सगळ्या स्थितीमध्ये दादाचं किती ऐकतात ह्याची मला थोडी शंका आहे.
पण नेते कोण, शिंदे की अजितदादा?
सगळे ज्यांनी ज्यांनी सामाजिक सगळ्या ह्याच्यामध्ये सगळेच आपले नेते आहेत, पण शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी काम करतो.
एक मिनिट,
त्यांनी दिलेले पूर्णपणे आदेश मी पाळणारा कार्यकर्ता आहे, कारण त्यांच्या पक्षात त्यांनी मान सन्मानाने माझी एवढी उंची वाढवली, मला पक्षात घेतलं, पदाधिकारी केलं, मी त्यांचे आभार तर मानतो. पण आपण दुसऱ्या, मी चंद्रकांत दादा मी माझे नेते, मी त्यांना विचारतो की नेत्यांना विचारलं का हरकत आहे का?
तुम्ही आता बोललात की चंद्रकांत पाटील यांच्या मार्फत तुमच्यावर मोक्का लावण्याची तयारी सुरू झालेली आहे.
सगळं
हे तुम्ही असंच बोलतायत की तुमच्याकडे काही एव्हिडन्स आहेत, काही पुरावे आहेत की असंच बोलतायत?
बघा, याच्यामध्ये माझ्या ऑफिसमध्ये भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी स्टिंग ऑपरेशन करून दिलं. ते स्टिंग ऑपरेशन हे करणार अनेक ठिकाणी असे स्टिंग ऑपरेशन करतात. आणि धंगेकरला बदनाम, मला बदनाम करा, पण तुम्ही Nilesh Ghaywal बोला, हे मी म्हणतोय. माझा साधा प्रश्न आहे, मला काय करायचं करा, मी तयार आहे. आणि माझ्या कुटुंबिक हल्ले तुम्ही सगळ्यांनी पाहिले, मला त्याच्यावर तुम्ही दादांना ह्याच्यात नाही विचार, पण त्यांना एक दिवस विचारणार नाही. आणि आम्ही सगळं कुटुंब जाऊन विचारणार, असं नाही एकटा रवी धंगेकर नाही. आमच्या
खासदार का बोलत नाही त्याच्यावर?
पुढे या ना जरा, पुढे माईक.
खासदार का बोलत नाही त्याच्यावर?
अहो खासदार तुमच्या पुढे बोलत नाही, तुम्हाला बघून पळून जातात. तर ते प्रश्न ते विचार की माझ्यापेक्षा मला काय विचार.
तुमच्या या लढाईमध्ये एकनाथ शिंदे कुठेही तुमच्या पाठीशी दिसत नाही असं एकंदरीत चित्र.
मामा नाही मग तुमचे
तुम्ही म्हणताय सारखं वैयक्तिक लढाई आहे, पण पक्ष म्हणून तुम्ही लढताय, पक्ष म्हणून तुम्ही बाजू मांडताय ना आतापर्यंत.
मी शिवसेना हा पक्ष असा आहे की गुन्हेगारीच्या विरोधात रस्त्यावर उतरणं हे शिवसेनेचा पिंड आहे. आणि म्हणून मला शिवसेनेतला कुठलाही नेता मला म्हणणार नाही की तुम्ही रस्त्यावर येऊन समाजाची भूमिका मांडताय आणि विरोध करताय, त्याला मला नाही वाटत मला कोण सांगत. त्यामुळे मला चांगली जाणीव की शिवसेनेचा मी पूर्वी 10 वर्ष नगरसेवक होतो, मी काही शिवसेनेत आज नाही. आणि शिवसेनेचं वाक्य एक वेळ सत्ता बाजूला ठेवा पण जनतेसाठी रस्त्यावर आहे.
पण आता मोकासारखी कारवाई होणार आहे, याच्यामध्ये
त्याला काय घाबरत
रवी भाऊ, रवी भाऊ,
एकनाथ शिंदेनी लक्ष घातलं पाहिजे ना.
तुमच्यावर चंद्रकांत दादा मोक्का दाखल करणार आहेत.
रवी भाऊ,
असं समीर पाटील म्हणतोय.
तुम्ही सत्तेच्या बाजूला लढताय असा दावा
हो साहेब साहेब साहेब,
भाजपमधला एक नाराज गट तुम्हाला मदत करतोय अशी चर्चा आहे.
करताय, एकनाथ शिंदेनी बाजू राखली पाहिजे ना.
नाही नाही, भाजपमधला प्रामाणिक स्वाभिमानी गट मला मदत करतोय. स्वाभिमानी गट की त्याला वाटतं की धंगेकरची भाषा ही जनतेची भाषा आहे आणि कोण नाही करणार. अहो सगळ्यांनाच वाटतं धंगेकर बोलतोय, सगळ्यांनाच वाटतं की धंगेकर हा आपली भाषा बोलतोय, फक्त ती पक्षात बोलतायत एवढंच.
त्यात काही आमदार पण आहेत.
म्हणजे काय भाजपची लोक आहेत का?
म्हणजे आहे असणारच ना, त्यांना काय नको, त्यांना काय वाटतं का गुन्हेगारी वाढवतो?
म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की बोलवतं धनी भाजप आहे तुमचा.
नाही, असं कुणी म्हणलं तरी आता तुम्हाला सांगितलं ना, <laughs> ते भाजपमध्ये सांगतात रोहित पवारांची बारामती करोड धंगेकरांच्या पाठीशी, ते
आमदार आहेत, खासदार आहेत, काही मंत्री आहेत, पदाधिकारी आहेत, कोण आहेत नेमकं भाजपचे?
सगळेच माझ्या बरोबर आहेत. ज्यांना ज्यांना पुण्याच्या प्रश्नावर गुन्हेगारी मुक्त करायची ते सगळेच माझ्या बरोबर आहेत.
Okay, thank you.
Okay.